नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांसाठी कर्मभावाचे दहावे घर आणि आयभावाचे अकरावे घर यांचे स्वामी असलेले शनी महाराज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आपली उलटी चाल म्हणजे वक्री गती समाप्त करून सरळ म्हणजे मार्गी चाल सुरू करतील आणि या सरळ चालीचा प्रभाव सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत तुमच्या जीवनात कसा दिसेल याची सविस्तर माहिती आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. हे शब्द अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीस या काळात तुमच्या जीवनात नक्कीच घडताना दिसतील. शनी महाराज जे तुमचे कर्मभावाचे स्वामी आणि आयभावाचे स्वामी आहेत, ते सध्या तुमच्या द्वादश भावात म्हणजे बाराव्या घरात संचार करत आहेत. स्पष्टीकरणामध्ये समजा या स्थानावर बसून शनी महाराज तुम्हाला काही उत्तम लाभ देतात, तर काही परिस्थितींमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची देखील आवश्यकता असते. शनी महाराजांच्या सरळ चालीचे म्हणजे मार्गी गतीचे शुभ लाभ अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीस या काळात होतील. शनी महाराज या स्थानावर बसून तुम्हाला जे श्रेष्ठ कारक लाभ देणार आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. एक, परदेश आणि दूरच्या ठिकाणांसंबंधी कामात यश. शनी महाराज तुमच्या कर्मभावाचे स्वामी असल्याने तुम्ही परदेशाशी संबंधित आयात निर्यात किंवा परदेशात नोकरी शोधत असाल किंवा परदेशात स्थायिक होण्याची इच्छा ठेवत असाल तर द्वादश भाव म्हणजे बारावे घर हे परदेशी भूमीचे प्रतिनिधित्व करत असल्याने तुमच्या परदेशाशी संबंधित अडलेली कामे निश्चितपणे तुमच्या बाजूने पूर्ण होतील. ते परदेश प्रवासाचे संधी निर्माण करतील. जन्मस्थानापासून दूर दुसऱ्या राज्यात किंवा शहरात नोकरी किंवा व्यवसायाच्या संधी मिळण्याची शक्यता आहे. दोन, भौतिक सुखांमध्ये वाढ. तुमच्या इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी शनी महाराज येथे घेतात. भौतिक सुखांमध्ये वाढ करणारा असा काही खर्च म्हणजे नवीन वस्तू घेणे किंवा मोठी गुंतवणूक करणे हा योग निर्माण करतील. तीन, नोकरीत वर्चस्व आणि बढती. तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये आपले वर्चस्व अब्जाक कायम कराल असा योग बनवतील. शनी महाराज न्यायप्रिय कर्म फलप्रदाता असल्याने मागील काळात जे कौतुक मिळाले नाही किंवा बढती अडकली होती किंवा नोकरी गमावण्याची भीती होती त्यातून बाहेर काढून तुमचे रुतबा, दबदबा आणि कौतुक वाढवण्याची स्थिती निर्माण करतील. चार, कर्जमुक्तीचे नवीन मार्ग. जर जुने कर्ज किंवा ऋण असेल आणि त्यातून कसे बाहेर पडावे हे समजत नसेल तर शनी महाराज तुम्हाला या कर्जातून बाहेर पडण्याचे नवीन मार्ग निर्माण करून देतील. पाच, शत्रूंवर विजय किंवा शत्रुहंता. गुप्त शत्रू किंवा उघड शत्रू असलेले लोक तुमचे काहीही बिघडवू शकणार नाहीत. ही स्थिती तुम्ही लिहून ठेवा. शत्रुहंता होण्याची स्थिती शनी महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त होईल. आवश्यक सावधानता. केवळ चांगल्या गोष्टी जाणून घेणे पुरेसे नाही, तर या काळात कोणत्या गोष्टींची सावधानगिरी बाळगणे आवश्यक आहे ते जाणून घेणे अधिक महत्त्वाचे आहे. एक, अनावश्यक खर्च टाळा. फिजूलच्या अनायास स्वरूपाचा खर्चापासून तुम्हाला या काळात बचाव करायचा आहे. अनावश्यक खर्चामुळे तुमचे बँक बॅलन्स आणि आर्थिक बचत कमकुवत होऊ शकते. दोन, आरोग्याची काळजी. हेल्थ. आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. हातपाय दुखणे, शरीर दुखणे, ॲक्टिव्हनेसमध्ये कमी जाणवणे आणि पोटाशी संबंधित समस्या, ॲसिडिटी, गॅस्ट्रिक, पचन समस्या यांचा त्रास होऊ शकतो. योगा आणि मेडिटेशन करणे तुमच्यासाठी खूप चांगले राहील. तीन, आळस. द्वादश भावात बसलेले शनी महाराज तुम्हाला आळस करण्याकडे प्रवृत्त करू शकतात. आज नाही उद्या करू, होईल बघू या वृत्तीमुळे तुमची कामे अडकून राहतील. या आळशी प्रवृत्तीपासून तुम्हाला सावध राहायचं आहे.
चार, कुटुंब आणि परिवारातील लोकांशी संबंध जपून ठेवणे. तुमच्या बोलण्यामुळे किंवा वर्तनामुळे संबंधात छोटी कटुता, खटास येऊ शकते. पाच, नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा. या काळात तुमच्यावर शनीची साडेसाती देखील सुरू आहे आणि त्यांची दशम दृष्टी भाग्यभावावर म्हणजे नवव्या घरावर येईल. शनी महाराज कर्मफलप्रदाता आणि न्यायप्रिय ग्रह आहेत. नशिबावर अवलंबून कमी राहा आणि मेहनतीवर जास्त विश्वास ठेवा. तुम्ही जितकी मेहनत कराल तितके चांगले यश शनी महाराज तुम्हाला देतील. टीप: ज्यांच्या कुंडलीत शनी महाराज बलवान आहेत त्यांना या काळात शून्य नकारात्मकता अनुभवेल आणि चांगली प्रगती दिसेल. ज्यांच्या कुंडलीत शनीची स्थिती गोंधळलेली आहे त्यांना वरील सावधानता बाळगणे आवश्यक आहे. याच कारणामुळे कोट्यावधी मेष राशीच्या लोकांचे जीवन समान नसते. एका व्यक्तीला खूप यश मिळते आणि दुसऱ्याला अडचणी येतात. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची अचूक प्लेसमेंट तुमच्या जीवनातील घटना निर्धारित करते. तसेच व्हिडिओच्या कमेंटमध्ये जय शनिदेव म्हणून कमेंट करा. शनी महाराजांना प्रसन्न ठेवण्यासाठी उपाय. शनीच्या साडेसातीमुळे आणि चांगल्या परिणामांसाठी तुम्हाला खालील उपाय करायचे आहेत. एक, मंत्रजाप. ओम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा नित्य एकमाळ जाप करा. दोन, चालिसा पाठ करणे किंवा ऐकणे यापैकी जे शक्य असेल ते करा. दान. शनिवारी काहीतरी तेलात तळलेली वस्तू म्हणजे समोसा, कचोरी, भजी गरजू व्यक्तीला दान करा. संख्येची गरज नाही, एक वस्तू जरी दिली तरी चालेल. सदाचार. कोणाशीही छळ, कपट, बैमानी किंवा फसवणूक करू नका. अशक्त म्हणजे असहाय्य लोकांची मदत करा आणि तुमच्या हाताखालील कर्मचारी म्हणजे फोर्थ क्लास एम्प्लॉईज यांच्याशी चांगले वागा. यांनी शनी महाराज खूप प्रसन्न होतात. रंगाचा वापर किंवा गोल्डन टीप. जर शनी महाराज निचस्थ म्हणजे अंक एकमध्ये किंवा सहा आठ बारामध्ये असतील तर शनिवारी काळ्या आणि निळ्या रंगाचा वापर टाळा. जर ते या चार स्थानांना सोडून इतरत्र कुठेही असतील तर तुम्ही निसंकोचपणे काळा आणि निळा रंग वापरू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.